उरका उरका, लय काम पडले अजून, पण रानामध्ये जायचे.
बाबा आता टेक लाव की रामे बी.
भाकर तर खाऊ द्या की.
मी आता अजून तुकडा बी मोडला नाही.
ए आई,
आता रामा, अरे
काय?
बाय
अचानकच कसं काय?
अरे काय तुम्ही रानात काम चालू दिसाय तुमचे, डाळे पिळे भाकरी पिकरी
कसं आला तर काय करावं
आता काय करावं?
मोडीत बसला.
आता?
आताच खुरपिले, पाणी दिले, आता तो साईडला मारलं तर त्या भोंडाला गवत आलं, सगळं गवत काढून आता जेवायच बसलोय बघ.
हा
अरे झालं आता हे मोप झालं, पण ही लय मोठी गोष्ट झाली ना आपल्याकडे, माहिती झाली की नाही?
मी आता अजून एक तुकडा बी मोडला नाही. काय
काय झालं बाबा?
आपल्या चॅनलचे 1 मिलियन सबस्क्राईब झाले की पूर्ण.
नाही बाबा,
आणि तुम्ही इकडे रानात काम करीत बसला, शिड्या कुठं मुडीत बसला तुम्ही, काय माहिती झालं का नाही? बघतं का नाही? तू ओनर आहे तिचा चॅनलचा, आणि तुला लक्ष असतं का नसतं चॅनल?
अरे काय मी आता दिवसभर झालं रानामध्येच आहे, मला काय माहिती, काहीच माहित नाही मला.
हे काय बघ, ही 1 मिलियन.
बाबा काय बी चेष्टा करू नको.
मला तर हे बघ काय माहित नसतंय बघ, राणा मी तर कामालाच असते बघ झोपलेली.
अगं ही बघ आपलं चॅनल, ही चॅनल आपण
हा आता मला कोण सांगतंय रानातल्या कामाच्या माणसाला काय, आता ह्यालाच माहिती नाही म्हणल्यावर.
चॅनल ही का आपण चालू केलेलं बघ, ही कुठं पोहोचलंय चॅनल आता. ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही झालंय सगळं.
बरं बरं बरं, तुला धन्यवाद रे बाबा सांगितल्याबद्दल, खुशखबर दिल्याबद्दल.
आता 1 मिलियन सबस्क्रायबर झाले.
1 मिलियन सबस्क्रायबर पूर्ण झाले आपले, 1 मिलियन.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे, चांगली गोष्ट आहे बाबा, आनंदाची बातमी आहे.
हा
धन्यवाद धन्यवाद रामा, सांगितलं तर आर्मी दिवसभर झालं इकडे रानामध्ये खपायला लागलोय की.
अरे एवढी मोठी स्टार आहे, हिला रानात तुम्ही काम तुम्ही चालू आहे शिळ्या कुठे खायला.
काय करावं आता, काय करावं आता, त्यांना बी आज सुट्टी होती म्हणलं चला.
स्टारचं बिरचं काही नसतं रे, जे आपलं आपलं आहे ते सोडायचं नाही.
काय नसतं हे बघ,
गरिबी आली म्हणून लाजायचं नाही, श्रीमंती आली म्हणून माजायचं नाही. हो का आता योग भाकर खायले, मिठाची भाजी, हो, शिळे कुटके हो का आमच्या आवडीचे.
हा ते तर आहे. हा.
हे बघा चटणी, हो हो चटणी, हो का चटणी बघा, हो का.
हे इथं शेंगदाण्याची चटणी हे डबे भरले तर
अरे
जे हाती
नाही ते तर
ह्याच्यामध्येच मजा आहे खरी.
पडल ते खायचं पोटाला गरिबीतून.
ते गरिबी तर आपली काय, आपण त्या गरिबीतून वर आलेला, आपण विसरत नाही गरिबीला.
हा गरिबी कधी सोडायची नाही आपली.
पण हे लय मोठी गोष्ट झाली ना, सगळी स्टार झाली आहे जानू.
चांगलं झालं रे बाबा, आनंदाची गोष्ट.
हा विशाल दे शुभेच्छा आईला.
ऋषी कस काय? हा खुशखबर घेऊन आल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद, तुला कुठे कुठे आशीर्वाद माझा बर का बाबा.
हा आता मस्त सेलिब्रेशन करायचं, 1 मिलियनचं सेलिब्रेशन असतंय.
हा
आता काय आपलं सेलिब्रेशन हे काही चालू आहे रानामध्ये.
हा बर बर,
हा राहणार आपलं गरिबीचं सेलिब्रेशन काय असतं.
गरिबी सेलिब्रेशन काय आपलं खोपडीमध्ये मस्तपैकी हे डहाळे रानामध्ये ताजे ताजे डहाळे, आताच पाणी दिले बघ, मरणाचा कमराचा माझा खेळका ना खेळका पडलाय.
हा बर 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 बर, लय मोठी गोष्ट झाली. सहजासहजी कोणाला एवढं 1 मिलियन पूर्ण होत नाही. आपली एवढी 1 मिलियनची फॅमिली तयार झाली, अख्ख्या महाराष्ट्रावर राज्य केलं तुम्ही.
कष्ट बी तसंच आहे की रे बाबा.
नाही कष्ट आहे ना, सगळी जनता तुम्हाला, सगळी महाराष्ट्राचा लोक तुम्हाला सगळे लाईक करते, त्याच्यामुळे तुम्ही
हा हे कष्टातून होत आहे सगळं. हे काय लांडी लबाडी आहे का, ही का कोणाच्या मुंड्या मोडून हाय का, ही का कोणाचं चोरून लपून आणायचंय का, काय करायचंय?
नाही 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 नाही
हा हे सगळं आपलं रक्त आटवून आपली मेहनत करून हे नरड्याच्या माझ्या तर शिराद्वारा एक झाल्या बोलून बोलून.
हो ना, ती 4-5 वर्षाची मेहनत आता कुठं कामी आली आपली.
हा आता ही 4-5 वर्षाची मेहनत आहे, ही काय थोडी आहे का?
हा
मी अडाणी अजून, मला असं काही अहो, आठाण्याचा हिशेब येत नाही का कुठं माझी सही नाही. किती माझा जीव आटला असेल एवढं ही करायला आणि किती नसेल. हा
बरं, सांग आतापर्यंतचा सगळा ही प्रवास सांग. आता आता आतापर्यंत आज आपले 1 मिलियन सबस्क्राईब पूर्ण झाले. हे सगळं जनतेमुळे झाले, सगळ्यांच्या प्रेमापोटी झाले.
ओ बाबा, सगळ्या जनतामुळे झाले, त्यांच्या प्रेमापोटी झाले, त्यांच्या माया.
पण केलेला संघर्ष संघर्ष सांगतो, आतापर्यंत केलेला संघर्ष कसा होता इथपर्यंतचा. आज एक सबस्क्रायबर पासून ते 1 मिलियन सबस्क्रायबर पर्यंतचा प्रवास तुला कसा वाटला? तुला ते काय त्याचे अनुभव काय हे सगळे सांग ना जरा.
आता काय अनुभव सांगू आता, मला सांगाय गेल्यावर मला सांगता बी येणार नाही की रे. कसं सांगावं मी आणि काय करावं? आ मी का थोडे हाल भोगलेले आहेत का काय केले? आज 25 वर्ष झालं मी कारखाना केलेला आहे. 25 वर्ष माझ्या लेकराची माझी भेट होत नव्हती. 6 महिने जायचं, ती जेव्हा कारखान्याचा पटा पडल तेव्हाच माझ्या लेकराचे मला मुख नजरी पडत होते. हा, मग आज माझ्या जीवाला किती कष्ट लागला असेल, आज माझा जीव किती आटला असेल. हा, कधी मला फोन लेकराचा येत नव्हता, कधी माझा तिकडून येत नव्हता. जेव्हा माझ्या कारखान्याचा पटा पडल तेव्हा माझ्या लेकराच्या माझ्या भेटी होत होत्या. माझ्या लेकराच्या अंगाला पांघरून भेटत नव्हतं का चड्डी घालाय भेटत नव्हती, तसे मी शाळा टाकून जायचे.
नाही
माझी ही खरी रिअल परिस्थिती आहे बरं का. ही मला अन्न मिळायचं नाही. एवढं मी हाल भोगलेत, एवढं मी कष्ट केलंय, एवढे 5 लेकराचे मी 25 वर्षे करून 5 लेकराचे मी लग्न केले स्वतः कष्टावर.
नाही, ते गरिबीचे दिवस गेले. आपली इमानदारी, खरी इमानदारीनं आपण कष्ट केले म्हणून फळ भेटलं आता.
कुठं आम्ही कुणाला रुपयाला बुडविलं नाही. आम्हाला बुडविलं लोकांना बुडवू जा, पण आम्ही कुणाच्या घरावर केलं केलं नाही.
दादे, तुमच्या दोघांच्या माझ्या आईवडिलाच्या आशीर्वादामुळेच हे सगळ्या गोष्टी घडल्यात.
हा? <coughs>
आज इथपर्यंत आम्ही घडलोय,
घडलेलं आहेत. हा,
अरे खरंच सत्य परिस्थितीनं गोष्ट घडलेली आहे एवढी.
हे सगळ्या हे गोष्टी झाल्यात.
हा,
जानूची परिस्थिती सांग, कशी होती जानूचं सांग. आता जानू सांगेल तिचा जीवन प्रवास. आता एक सबस्क्रायबर पासून ते 1 मिलियन सबस्क्राईब पर्यंतचा जानूचा प्रवास, तिचा अनुभव, तिला काय शिकायला भेटलेल्या गोष्टी, तिचा कोणी शिकवलं, तिचा डायरेक्टर कोण, तिचा लेखक कोण, हे सगळ्या गोष्टी ती आता सांगल तुम्हाला.
माझ्या लेकी बाळानं आम्ही खूप कष्ट केलं मरणाचं.
हं, बोल.
आमच्या कष्टाला दम नव्हता.
अंकल्या पुण्यामध्ये राहिला होता. अंकल्यानं आम्हाला पुण्यामध्ये बोलवलं, त्याला तिकडं कुणीच नव्हतं त्याच्यासोबत, म्हणून आम्ही तिकडं अंकल्याला भाकर त्याला तिकडं ते कुणीच नव्हतं त्याच्यापाशी, म्हणून आम्ही त्याच्याकडे गेलो. मला पुण्याला गेल्यावर मला इतकं खोकला लागला, इतका खोकला लागला, सारखे इकडे तिकडे पळायचे, सारखे इकडे तिकडे पळायचे. त्याला त्याच्या डोळ्याला कसलीच झोप नव्हती, सारखं इकडे तिकडे रात्री मी पळायचे. ह्या तिघांनी माझ्यासाठी इतकं कष्ट केले ना, अगर शेवटी माझ्या अंकल्यानेच माझं खोकला बरं केलं.
मग करू दे की बरा केला म्हणजे काय लोकाची होतीत का भावाची होतीत ते?
मी आज इथं आहे ती फक्त माझ्या अंकल्यामुळेच आहे. मी
आम्ही तरी थोडं कष्ट केलं का लेकी बाळ आहे ना माझ्या. हा माझी माय 6 महिने माझ्या लेकराजवळ म्या ठेवायची.
या बघा मित्रांनो, हे आमचा जीवन प्रवास जर बघायचं म्हटलं तर 2 दिवस पूर्ण नाही सांगायला.
माझी माय
आणि हा जीवन प्रवास काही इतका सोपा आणि सरळ नाही, त्याच्यामध्ये खूप अडचणी आलेल्या आहेत. खूप मोठा संघर्ष करून आम्ही इथपर्यंत पोहोचलो. एक शून्यातून एवढं मोठं विश्व निर्माण करणं म्हणजे एक ऊसतोड कामगाराचा मुलगा म्हणून सांगायचं म्हटलं तर मला सुद्धा मध्ये सांगता येईना, मला रडायला येईल, पण मी खूप रडायला मी आवरायला लागलो, कारण मला लढायला येत नाही, मला
लढायचे
रडायला येत नाही मला. मित्रांनो, अशा पद्धतीनं ते आमचा प्रवास आहे. आणि एवढ्या आम्ही गरीब परिस्थितीतून इथपर्यंत पोहोचलो, तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादामुळे पोहोचलो.
पाणी दे की तिथला डबा दे.
आणि या पाठीमागं माझ्या चारी बहिणी, माझी वहिनी, माझा मोठा भाऊ, माझी बायको, ह्या सगळ्यांचा इतका मोठा हात आहे आणि यांच्यामुळंच मी इथपर्यंत पोहोचलोय. आणि तुम्हा सगळ्यांचं तर प्रेम आहेच, असंच प्रेम तुमचं आमच्या फॅमिलीवर राहू द्या. आमचे व्हिडिओ तुम्ही सतत आम्ही तुम्हाला चांगला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आम्ही तुम्हाला कधीच आजपर्यंत असे घाणेरडे व्हिडिओ दाखवले नाहीत किंवा घाणेरडा संदेश दिला नाही. तुमच्यामुळं मला समाजसेवा करण्याचे पण मला भाग्य मिळालं. माझ्याकडनं जेवढे होईल तेवढे मी समाजसेवा करण्याचा प्रयत्न करतो या समाजामध्ये, या महाराष्ट्रामध्ये.
हे खार तुकडे मग खरं लाज वाटत
माझ्या लाडक्या महाराष्ट्रातल्या सगळ्या बंधू भगिनींना माझी कळकळीच्या आणि बिंबीच्या देठापासून अशी विनंती आहे की तुम्ही मला अजून एवढा सपोर्ट करा की मला प्रत्येक महाराष्ट्रातल्या जिल्ह्यात तालुक्यामध्ये पोहोचता येईल. त्या ठिकाणी मला अनाथ आश्रम असेल, वृद्ध आश्रम असेल, अपंग मुलांची शाळा असेल, गोरगरिबांच्या जाणीवा असतील, मला ह्या जाणीवा मला ह्याच्यावरती मला काहीतरी भागवता येईल किंवा काहीतरी मला ह्याच्यावरती म्हणजे समजा त्यांच्या अडचणीवर मला मात करता येईल किंवा त्यांना सपोर्ट करता येईल. मला या गोष्टीसाठी मला तुम्ही सगळ्यांनी मिळून मला असं बळ द्यायचं आहे. Sangha Marathi Manus चॅनलला तुम्ही पूर्ण सपोर्ट करायचा आहे. आणि परत एकदा मी तुम्हा सगळ्यांचा मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि हे माझा सगळ्यात जवळचा मित्र हे रामराजे, यांना मला मी ज्यावेळेस पुण्यामध्ये होतो त्यावेळेस माझं एक वेळ खाण्याचं वांदं होतं मित्रांनो. त्यावेळेस मी वडापाववर 10 वर्ष पुण्यात काढले. माझे अक्षरशः उपाशी राहून राहून माझे आतडे मेले होते. इतका इतका म्हणजे माझा खडतर माझा संघर्ष आहे. 10 वर्ष मी जसं मला कळायला तसं मी धनेगाव सोडलेलं आहे, माझं गाव सोडलेलं आहे आणि तिथून मी आज इथपर्यंत पोहोचलो. आणि माझा सगळ्यात जवळचा माझा मित्र रामा यानं मला माझ्या अडचणीच्या काळामध्ये एवढा सपोर्ट केलेला आहे, मी ती आयुष्यभर कधी मी विसरू शकणार नाही.
आहे की.
ते आता गाणं आलंय बघा, ते गाणं मी एक लाईन माझ्या मित्रासाठी मी बोलतोय, रामासाठी. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, अशा पद्धतीने हा माझा मित्र आहे. आणि मग आज आम्ही इकडे शेतामध्ये कामाला आलोय. आता आमच्या इकडं हरभऱ्याला पाणी द्यायला चालू आहे, गवत काढायला चालू आहे. आणि इकडं आता आम्ही जेवायला बसलोय. आता सगळेजण वैतागून वैतागून. आता मी 2-3 दिवस झालं जरा यूट्यूबवर सक्रिय नाही, जरा शेतामधलं काम चालू असल्यामुळं. आणि आता मला ही सगळ्यात मोठी आनंदाची बातमी माझ्या जवळच्या मित्रानं रामानं आणि ऋषिकेशनं मला येऊन दिली. आता ही आनंद मी सांगू शकत नाही. तर सेलिब्रेशन मी कुठल्या शब्दामध्ये करावं किंवा कसं करावं मला काहीच समजत नाही मित्रांनो. तुम्हीच मला सांगा मी सेलिब्रेशन कसं केलं पाहिजे. माझ्या एवढ्या संघर्षामधून मी इथपर्यंत पोहोचलोय, तर हे 1 मिलियनचं सेलिब्रेशन मी कसं केलं पाहिजे तुम्ही मला सगळ्यांनी सांगावं. आणि सगळ्यांना माझ्या सगळ्या Sangha Marathi Manus या टीमतर्फे, माझ्या मित्रपरिवारातर्फे, जे काही माझे पुण्यामधले मित्र असतील, माझे इकडे गावाकडले मित्र असतील, आकाश असेल, रितेश भाऊ असतील, आप्पा असतील, सरकार असतील, या सगळ्यांचा मला असाच सपोर्ट राहिलेला आहे. या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझा अजून एक भाऊ धनेगावमधला विजय कुमार, त्यांनी पण मला, मयूरनं, खूप सगळ्यांनी मला इथपर्यंत पोहोचवलं आहे. माझ्या सगळ्या फॅमिलीनं, माझ्या बहिणींचा तर इतका मला सपोर्ट आहे मित्रांनो. त्यांनी तर मला ज्यावेळेस माझ्या आईवडील ऊसतोडीला जायचे त्यावेळेस आम्हाला माझ्या बहिणी सांभाळायच्या, तर त्यांनी तळ हाताच्या फोडासारखं आम्हा दोघा भावाला सांभाळलं. एवढ्या परिस्थितीतून आम्हाला थोडं का होईना शिकवलं. 12वीपर्यंत आम्हाला सगळ्यांना शिकवलं मित्रांनो. माझं शिक्षण काय मला गरिबीमुळे इतकं करता आलं नाही, पण मला दिलेलं निसर्गानं ज्ञान बुद्धी ही कुणी माझं चोरू शकत नाही. आणि त्याच्याच बळावर आणि आईबापाच्या संस्कारामुळे आम्ही इथपर्यंत घडलो आणि इथपर्यंत पोहोचलो. आज सगळं आहे, सगळं ऐश्वर्य आमच्याकडं आहे, तुमच्या सगळ्यांचंही प्रेम आहे आणि अशीच आम्हाला तुम्ही संधी द्या तुमची सेवा करण्यासाठी. मला मला काही घेऊन जायचं नाही, मला फक्त सगळ्यांचं प्रेम आणि समाजा मला जे काय आमच्या समजा महापुरुषांनी शिकवलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना जे शिकवलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे शिकवलं, ज्या महापुरुषांनी जे आम्हाला शिकवलं आहे, जे मला शिकवलं, मी जे ज्यांना ज्यांना मानतो यांच्यामधून मी फक्त एवढं सांगू शकतो की आपण पहिलं स्टेबल व्हा, नंतर लोकांचं तुम्ही भलं करा. तसं मी आज स्टेबल झालेलो आहे, तसं मी लोकांचंही भलं करण्याचा प्रयत्न करतच असतो आणि तुमचाही सगळ्यांचा मला असाच सपोर्ट राहू द्या. धन्यवाद. बाकीचं कोण बोलायचं तुला काही? बघ आता आई तर काय रडायला लागली.
सगळं
आता ह्या सगळ्या संघर्षाच्या वाटेवर आम्ही इतक्या काटे तुडवत आलो की अक्षरशः पायाला आता काटा घुसायला म्हणलं तरी जागा नव्हती, इतकं भयानक विषय झालेला आमचा इथपर्यंतचा. आणि आता आई काय
अरे आमचं तर कर्तव्य आहेच हाय करायचं. माझ्या लेकीसारखं एवढ्या महाराष्ट्रात मी कुणी कष्ट केलं नसल आणि त्याच्यासारखा एवढा लेकराला जीव बी लावला नसल, आम्ही सध्या नसल लावला इतका माझ्या चारी लेकीनं जीव लावला. माझ्या माईनं माझ्या लेकरं सांभाळले. माझी माय 6-6 महिने वर्ष वर्ष मी ठेवून घेत होते. माझ्या गरिबीची मला ऊस तोडायला जावं लागायचं, म्हणून माझ्या लेकराजवळ कुणी नसायचं तर माझ्या माईला मी पुण्याहून बोलवून घ्यायचं.
घबरून नको आता.
त्याच्यात सगळ्याची मोठी गोष्ट म्हणलं तर माझ्या भावाचं सहकार्य. माझी माय 2-2 वर्षे बी राहिली तरी माझे भाऊ मला काय सध्या म्हणत नव्हते. आमची माय नेऊन ठेवतीच खेड्यात, तिकडंच ठेवून घेतेच, तुझे लेकरं बाळ सांभाळाय, असं कधी म्हणले नाही तर माझे भाऊ. त्यानं म्हणायचं राहू दे, कामाला जातीस तू.
सांगायचं तात्पर्य एवढाच की सगळ्या फॅमिलीनं सपोर्ट केला, सगळ्यांच्या आशीर्वादामुळे इथपर्यंत पोहोचलो.
सगळ्या सगळ्या गणागोतानं सगळ्यांना मला सपोर्ट केलेला आहे.
विशेष म्हणजे माझ्या बहिणींचं आम्हाला खूप मोठं सहकार्य, आमच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये, माझ्या गरीब परिस्थितीमध्ये सगळ्यांनी मला इतकी साथ दिली, इतकं मला सपोर्ट केला, त्याच्याबद्दल माझ्या सगळ्या फॅमिलीचं, ऑल फॅमिलीचं मी मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद म्हणतो.
माझ्या भाऊ भावजायानं सगळ्यांना,
आणि तुम्हाला सगळ्यांचंही बीबीच्या देतापासून धन्यवाद करतो. आणि आज आमचे 1 मिलियन सबस्क्रायबर यूट्यूब चॅनलला पूर्ण झाले Sangha Marathi Manus चॅनलला. ह्याच्यामध्ये सगळ्यात वाटा जास्त तुमचा आहे. तुम्ही माझी इतके जवळची फॅमिली झालात, तुम्ही मला कधीही भेटायला येऊ शकतात मित्रांनो. आणि आपण सगळेजण मिळून 1 मिलियनचं सेलिब्रेशन करू. सगळ्यांना मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. I love you.
सगळ्या माझ्या गणागोतानं, भाऊ भावजायानं, माझ्या लेकीनं भरपूर सपोर्ट केला म्हणून भाऊ त्यांच्या इथवर आलेत, भाचे इथवर आलेत, मावळ्यानं बी सगळ्यांना सहकार्य केलं. सगळ्याला तुम्हाला मनापासून कोटी कोटी माझा आशीर्वाद.
धन्यवाद, बाय बाय.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.